आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा आठ जणांनी निर्घृणपणे खून केला होता. यावेळी हल्ला करण्यासाठी आलेल्या एका संशयितालाही चाकू लागल्याने त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाडगे आणि योगेश शिंदे या संशयित आरोपींना अटक केली आहे. गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयित आरोपींना ते राहत असणाऱ्या भागात फिरवून त्यांची धिंड काढली. उत्तम मोहिते यांच्या खुनात आणखीन काही संशयित आरोपी असून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. दरम्यान संशयित आरोपींची धिंड काढून त्यांना पुन्हा पोलीस ठाण्यात आणल्यानंतर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक आणि संशयित आरोपींच्या नातेवाईकांमध्ये पोलीस ठाण्याच्या बाहेर शाब्दिक चकमक आणि झटापट झाली.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस, एकशे तीन एक, एकशे नऊ एक व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.